Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology.
तो भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेता, संघटन यांचा विषय आहे, त्यामुळे त्या विषयाच्या संदर्भात मी काही बोलू शकणार नाही.
मांस विक्रीला तुम्ही तीर्थक्षेत्र बंदी आणायचा प्रयत्न करताय, कायद्याच्या चौकटीमध्ये बसून ते कसं करणार आहे म्हणजे?
हे पहा की जी पवित्र तीर्थस्थळं याचा जो काही दर्जा शासनाने निश्चित केलेला आहे, अशा पवित्र स्थळाच्या अवतीभोवती अशी मांस विक्रीसाठी जी लटकलेली ही दिसतात ना, बकऱ्याची सोललेली अशी लटकलेली दिसतात, तर या ठिकाणी उदाहरणार्थ पंढरपूरमध्ये पवित्र भावनेने जे परंपरेने माळकरी आहेत, जे शाकाहारी आहेत, जे जीवजंतूचं सुद्धा जीवितहानी झाली नाही पाहिजे असं वाटणारे जे संप्रदाय त्यांनी अशा पद्धतीचं मांस विक्री बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक वेगळी दुःखित भावना होते आणि एक पावित्र्य थोडंसं दूषित होतं. तर आमची अशी इच्छा आहे की कोणी काय खावं या संदर्भामध्ये आमचं दुमत नाही, फक्त दर्जा चिन्हित केलेली जी पवित्र तीर्थस्थळे आहे त्याच्या एक 500 मीटरच्या अंतरामध्ये अशा पद्धतीची मांस विक्री होऊ नये. त्या 500 मीटरच्या बाहेर तुम्हाला काही मांस विक्री करायची असेल तर ते करू शकतात, कोणाला खायचं असेल तर ते खाऊ शकतात, पण अशा पद्धतीचं त्याचं एक प्रदर्शन असं होऊ नये असं आमच्या सर्वांचं मत आहे.
सोलापूर लोकसभेसाठी समीर वानखडे यांचं देखील नावाची चर्चा होती, तुमच्या माहितीनुसार आहे का असं काय?
माहीत नाही.
आपण इच्छुक आहात का?
मी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून इच्छुक नाही, परंतु भारतीय जनता पार्टीने कोणतीही जबाबदारी दिली तर ती जबाबदारी पार पाडण्याची माझी एक त्या विचारधारेचा संस्कारित असणारा कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका राहील.
नमो ॲपच्या द्वारे काही सर्वे केला जाणार आहे, काय नक्की तो?
नमो ॲपच्या माध्यमातून
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.